सेवितों हा रस वाटितो आणिका घ्या रे होऊ नका रानभरी. विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दानशूर दाता. मनाचे संकल्प पावविल सिद्धी जरी राहे बुद्धी याचे पायी. तुका म्हणे मज धाडिले निरोपा मार्ग हा सोपा सुखरूप. मी परमार्थामधून निघणारा रस सेवन करतो आणि तो मधुर रस इतरांना सुद्धा वाटतो. प्रपंचाच्या रानावनात भटकू नका, माझ्याप्रमाणे हा ब्रह्मरस प्या आणि आनंदित व्हा. जो विटेवर समचरण ठेवून उभा आहे तोच एक जगामध्ये शूर दाता आहे. त्यानेच हा रस मला दिलेला आहे. याच्या समचरणावर जर तुम्ही आपली देहबुद्धी ठेवून राहाल तर तुमचे सारे संकल्प पूर्ण होतील. तुकाराम महाराज म्हणतात, मी त्याचा निरोप्या आहे, तुम्हासाठी सोप्या मार्गाचा त्याचा निरोप घेऊन आलेलो आहे.